हार्दिक हार्दिक स्वागत.
जय श्रीमान एन एस एस के इक्कीस वॉलंटियर्स स्वतंत्रता दिन परेड पर हाजिर है।
जय श्रीमान तिरेपन्न महाराष्ट्र बटालियन के चौबीस कैडेट स्वतंत्रता दिन परेड पर हाजिर है। जय श्रीमान।
सेवन महाराष्ट्र गर्ल्स बटालियन के तेईस कैडेट स्वतंत्रता दिन परेड पर हाजिर श्रीमान। जय श्रीमान।
विश्राम। जय श्रीमान।
जय हिंद.
Seven girls Maharashtra battalion के twenty three cadet, fifty three Maharashtra battalion के twenty four cadet, N S S के ट्वेंटी वन वॉलंटियर स्वतंत्रता दिन परेड पर हाजिर। जय श्रीमान।
जय हिंद. परेड विश्राम. परेड सावधान. हिलो मत, सामने देख. जय हिंद श्रीमान. Independance day parade पर सेवन महाराष्ट्र गर्ल्स के चौबीस कैडेट्स, तिरेपन महाराष्ट्र बटालियन के चौबीस कैडेट्स, एन एस एस के इक्कीस volunteers, two N C C officers and three N S S, four N S S program officers Independence Day parade पर हाजिर है श्रीमान. जय हिंद श्रीमान. साथ राष्ट्रीय सैल्यूट, सैल्यूट.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाय
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
जय
राष्ट्रीय छात्र सेनेच्या छात्रांना सन्मानपूर्वक रँक प्रदान करण्यात येणार आहे. आपले प्रमुख अतिथी शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री गोपाळरावजी पाटील सर, शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय प्राचार्य अनिरुद्धजी जाधव सर, संस्था सदस्य आदरणीय श्री आनंद माने सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महादेवजी गव्हाणे सर व उपप्राचार्य प्रोफेसर सदाशिव शिंदे सर यांच्या शुभ हस्ते या रँक प्रदान करण्यात येणार आहेत. रँक स्वीकारण्यासाठी सर्वात प्रथमतः मी आमंत्रित करते प्राची परमेश्वर मोरे यांना. गतवर्षी सलग अकरा कॅम्पमध्ये यशस्वी सहभाग नोंदवल्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये नवी दिल्ली येथे झालेल्या रिपब्लिक डे कॅम्प तसेच कर्तव्य पथावरील परेड आणि प्राईम मिनिस्टर रॅलीमध्ये प्राचीची निवड झाली. भारताच्या विद्यमान राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू व विद्यमान पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्यासमोर संचलनात सहभागी होऊन तिने महाराष्ट्र डायरेक्टरेटचे प्रतिनिधित्व केले. मान्यवरांच्या हस्ते सिनियर अंडर ऑफिसर ही रँक देऊन प्राचीचा सन्मान होत आहे.
ही विद्यार्थिनी मागच्या गजरामध्ये तिचं कौतुक करूयात, स्वागत करूयात.
हा,
दिल्ली राजपथ येथे संपन्न झालेल्या
द्वारे आयोजित करण्यात आलेल्या शिबिरांमध्ये नृत्य आणि ड्रिल स्पर्धांमध्ये अनुक्रमे सुवर्ण पदक आणि रौप्य पदक ही पारितोषिके नेहाने प्राप्त केली आहेत. तसेच एन सी सी शिबिरांमध्ये आणि आपल्या महाविद्यालयामध्ये गार्ड ऑफ ऑनरचे उत्कृष्ट सादरीकरण केल्याबद्दल नेहाला ज्युनियर अंडर ऑफिसर ही रँक देऊन मान्यवरांनी सन्मानित करावे.
तुम्ही हात लावा. लावलं नाही, हात लावा.
तनुजा हिने सलग तीन वर्ष seven Maharashtra girls battalion N C C यांच्याद्वारे आयोजित करण्यात आलेल्या शिबिरांमध्ये नृत्य स्पर्धा आणि ड्रिल स्पर्धा यामध्ये झालेल्या गार्ड ऑफ ऑनरमध्ये उत्कृष्ट सादरीकरण केल्याबद्दल सार्जंट ही रँक देऊन तिला सन्मानित करण्यात येत आहे.
जय हिंद श्रीमान.
दिव्या दत्त दिव्या दत्तात्रय सोनकांबळे. एन सी सी शिबिरांमध्ये झालेल्या फायरिंग स्पर्धेमध्ये दिव्याने ब्रॉन्झ मेडल मिळवून आपल्या महाविद्यालयाच्या नावलौकिकात भर टाकली आहे आणि त्याबद्दल तिला सार्जंट ही रँक देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
इकडं तोंड कर.
जय हिंद श्रीमान.
ते पण त्याच साईडला बरं, पण असं असं लावायचं.
सेवन महाराष्ट्र गर्ल्स बटालियन यांच्याद्वारे आयोजित करण्यात करण्यात आलेल्या शिबिरांमध्ये नृत्य आणि ड्रिल या स्पर्धांमध्ये सुवर्णपदक व रौप्य पदक प्राप्त केल्याबद्दल अनुष्काला
पुढे पुढे.
एन सी सीच्या शिबिरांमध्ये नृत्य आणि ड्रिल या स्पर्धांमध्ये सुवर्णपदक व रौप्य पदक प्राप्त केल्याबद्दल अंजुला लान्स कॉर्पोरल ही रँक देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
च्या संघाला द्वितीय हे पारितोषिक मिळालेलं आहे. विजेत्या स्पर्धकांना की आपण समोर येऊन या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारावा. आदरणीय डॉक्टर बिरादार सर यांना देखील विनंती आहे. कोळी मॅडम, आपण समोर यावं. बिरादार सर सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सन्मानित करीत आहेत. टाळ्या वाजून आपण त्यांचं अभिनंदन करूयात.
आवश्यक आहे. म्हणूनच या विषयावर आम्ही एक पथनाट्य घेऊन येतो येत आहोत. धन्यवाद, तुम्ही आम्हाला सहकार्य करावं एवढंच.
ओ बाई, अहो या के.
अहो येत आहे की मग. अगं चला ग सख्यांनो. अहो ए.
अगं सोड.
अहो काय लावलंय? चल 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 चल, कुठं जायचंय ते तरी सांगा.
थांब ग.
अरे हो देवा, आतापर्यंत थांबतच आलो, अजून बी थांबत म्हणते.
अगं थांब. ओ ताई, माई, अक्का, मावशी, अवय्या.
अव ए, कशाला लोकांनी बोलवत आहे? लोकांना येड्यात काढायचंय का? आतापर्यंत आम्हाला काढलात आणि आता लोकांना काढा. लोक चपला मारतात की आपल्याला.
अगे ये, लोक चपला घालण्याच्या अगोदर तू चपला घालालीस. जरा थांब. अगं रंभे, अगं मी त्यांना नाटक नाटक बघायला बोलवतोय.
वय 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 वय, मी तर विसरलेच होते की आपण इथं नाटक करायला आलो होतो.
हा. हा.
नमस्कार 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 मंडळी.
नमस्कार मंडळी.
होय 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 होय, हीच ती राजर्षी शाहू महाविद्यालयाची पोरं आणि करतायत सादर राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत एक पथनाट्य, अवयवदान एक सर्वश्रेष्ठ समाजसेवा. चला तर मग मंडळी पाहूया अवयवदान म्हणजे नेमकं असतंय काय.
असते काय, असतंय काय?
चला तर मग पाहूया अवयवदान असतंय काय. दान चला चला नाटक बघा हो,
नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा हो.
नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा हो, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा हो.
नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा हो, हो. हा, अव शहराकडची सारी लोक जमल्यात नाटक बघायला. थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला.
थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला.
थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला.
थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला.
अक्का या ताई या,
अक्का या ताई या,
दादा या मावशी या,
दादा या मावशी या.
चला चला नाटक बघायला हो, चला चला नाटक बघायला,
चला चला नाटक बघायला हो, चला चला नाटक बघायला.
चला चला नाटक बघायला.
अहो मंडळी, चला तर मग दान करायला.
अहो, दान म्हणजे नेमकं कसलं दान? अन्नदान आणि पैसादान होय? अहो मंडळी, ते दान नाही. मग काय कन्यादान होय? अहो, हे नाही, यापेक्षाही श्रेष्ठ दान.
मग का आम्ही काय आता आमचे काय कपडे दान करायचं होय?
अरे हो तिकडं.
ऐ?
अहो मंडळी, जागा जागा, आता तरी झोपेतून जागा.
मग का तुला हे जग झोपलेलं वाटतं होय?
अरे झोपलेलं नाही, आपल्या भारत देशानं खूप सारा विकास केलाय, पण अजून बी मला वाटतं अवयवदान करण्यामध्ये अजून बी मागच आहे.
हा, आता अवदान म्हणजे काय, आम्ही काय आमच्या हातपाय तोडून द्यायचं होय?
अरे गाव पंडा हो तिकडं.
ऐ?
अहो मंडळी, याचं काय पण ऐकू नका.
हा,
थांबा, मी सांगते तुम्हाला अवयवदान म्हणजे नेमकं असतंय काय.
असतंय काय, असतंय काय?
चला तर मग पाहूया नेमकं अवयवदान म्हणजे असतंय काय. दान करा रे दान करा, या संदेशाचा मान करा. दान करा रे दान करा, या संदेशाचा मान करा. मोहन सिंग,
मित्र मित्रा, माझी एक शे शेवटची इच्छा आहे.
शेवटची इच्छा? मी तुला काय बी होऊ देणार नाही बघ मित्रा.
मित्रा, माझ्या घरच्याला सांग की मी मेल्यावर माझं अवयवदान करायला, कारण जरी मी या देशासाठी मेलो तरी माझा अंग अंग परत एक बार या देशाचा कामी आला पाहिजे.
हे बघ मित्रा, पहिली गोष्ट मी तुला काय बी होऊ देणार नाही आणि काय झालंच तर मी ही गोष्ट तुझ्या घरच्यांना नक्कीच कळवेन, नक्कीच कळवेन. ए मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. मग मंडळी काय म्हणता? अहो केला का नाही विचार? करा करा, लवकर विचार करा, कारण देशाचा एक दे- रक्षक आपला जीव जिवंतपणेही आपल्या जीवाचा कसलाही विचार न करता या इतरांच्या जी- स्वतःच्या जीवाची बाजी लावून इतरांचा जीव चोवीस तास संरक्षण करून वाचवत असतो. मग मंडळी, अहो तो सुद्धा म्हणतो, मरता जिवंतपणी जरी मी या देशाच्या कामी येत असलो, पण मरता मरताही माझ्या देश माझ्या देहातील एक एक अंग या देशाच्या कामी आला पाहिजे. मग मंडळी काय म्हणता? अहो एक सैनिक असा करू शकतो तर आपणही दिलं पाहिजे योगदान. मग चला तर मग मंडळी, दान करा रे दान करा, या संदेशाचा मान करा. दान करा रे दान करा, या संदेशाचा मान करा. अहो जिवंतपणी, अहो जिवंतपणी आणि मेल्यावरती, आणि मेल्यावरती.
पारुग माझी पारुग, पिल्ले दिवसा दारुग, पारुग माझी पारुग, पिल्ले दिवसा दारुग, पारुग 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 माझी पारुग, पिल्ल्या दिवसा दारुग, पारुग माझी पार पिल्या दिवसात आ अरे बाबा आ
अरे मित्रा, तुला काय झालंय? असं का रडतोयस?
अरे बाबू मित्रा, माझी किडनी मित्रा,
किडनी? आणि तुझ्या किडनीला काय झालं आता?
मित्रा आ, एक महिना एक महिना खाली डॉक्टरनं म्हणलं होतं की दारू पिऊ नको, तुझी एक किडनी फेल झाल्या.
काय म्हणलं होतं? अरे
तरी बी दारू पिलो आणि बाबा माझी दुसरी बी किडनी फेल झाल्या.
अरे बाबा, मी तर आता शपथ घेतोय बघा, तुम्ही पण घ्या मंडळी, दारू पिऊ नका.
वाचवा रे
मी पण नाही पिणार. अरे मित्र, आपण आता तुझ्या जीवाचं काय?
अहो बाबा, अहो बाबा, काय झालं बाबा तुम्हाला?
पोरे, माझी किडनी फेल झाल्या ग.
अहो बाबा, मी तुम्हाला रोज सांगत होते इतके दारू प्यायचे नाही, तरी तुम्ही माझं ऐकलं नाही. बाबा आता कसं? अरे वाचवा रे कुणीतरी, वाचवा माझ्या बाबाला.
अहो मंडळी,
किडनी दान आणि वाचवा ह्याचा प्राण, वाचवा ह्याचा प्राण.
अहो मंडळी, वाचवा, वाचवू शकता तुम्ही याला. करा कोणीतरी किडनी दान आणि वाचवा याचा प्राण. अहो वाचवा याचा प्राण, वाचवू शकता तुम्ही. अहो घ्या पुढाकार आणि करा किडनी दान आणि वाचवा याचा प्राण. अहो मंडळी, हीच आजची सद्यस्थिती. आज कित्येक घरात धूम्रपान आणि मद्यपानामुळे आज कित्येक घरं उद्ध्वस्त झाली आहेत. मग मंडळी काय म्हणता? अहो आपल्याही एखाद्या मित्राचं घर असंच उद्ध्वस्त व्हावं का? मग संगतीपेक्षा सोबती ही घातक असते म्हणतात, पण संगती आणि सोबत या चांगली ठेवली पाहिजे. आणि मला वाटतं कुणीही धूम्रपान आणि मद्यपान करणं अचूक आहे, त्यामुळे कोणीही करू नका. आणि आज एक मुलगी आपल्या बाबाच्या जीवासाठी कैवळा करत आहे, मग असं कोणीही किंवा आपल्या मुलीनं करावं असं तुम्हाला वाटतं का? मग एखाद्याचा जीव वाचवायचाच असेल तर मग करा किडनी दान आणि करा अवयवदान. चला तर मग मंडळी, एखाद्याचा जीव वाचवू आणि करू अवयवदान. दान करा रे दान करा, या संदेशाचा मान करा. दान करा रे दान करा, या संदेशाचा मान करा.
हॅलो, रुपलची आई बोलताय का? अहो रुपलचा खूप मोठा ऍक्सिडेंट झालाय आणि डॉक्टरांनी सांगितलंय की तिची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. तुम्ही लवकरात लवकर हॉस्पिटलला या. कुठं आहे माझी मुलगी? काय झालं तिला?
आई, तुम्ही शांत व्हा. डॉक्टरांनी सांगितले, ते चेक करत आहेत. डॉक्टर येऊन सांगतीलच.
हे बघा आई, आम्ही तुमच्या मुलीचा जीव वाचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि नक्कीच आम्ही अवयवदानासाठी कोणाला तरी प्रोत्साहन देऊन त्याला नक्कीच अवयवदान करण्याचा प्रयत्न करू.
तर मग मंडळी काय म्हणता, केला का नाही विचार? अहो लवकर करा. आपल्या एखाद्या अवयवामुळे इतरांचा जीव वाचणार असेल तर नक्कीच अवयवदान करा. अहो समाजसेवा करायची ना तुम्हाला, मग करा ना समाजसेवा करा आणि एखाद्याचा जीव वाचवा. मग मंडळी काय म्हणता, अहो जिवंतपणी अहो जिवंतपणी आणि मेल्यावरती, आणि मेल्यावरती अहो मग घ्या शपथ आणि करा अवयवदान.
रक्तदान करा, रक्तदान करा, देहदान करा, देहदान करा.
चला तर मग धन्यवाद.
धन्यवाद.
या ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रमाला उपस्थित आपल्या संस्थेचे सन्माननीय सदस्य, ज्यांच्या हस्ते आज ध्वजारोहण या ठिकाणी समारोह झाला, पार पडला, ते सन्माननीय श्रीयुत माने साहेब, त्याचबरोबर ॲडव्होकेट सोनवणे साहेब, त्याचबरोबर आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय प्राध्यापक यशवंत शिंदे सर, त्याचबरोबर ध्वजारोहण समितीचे प्रमुख आदरणीय पालके सर, आपल्या सर्वांचे आभार.